राऊंड 2मध्ये अलॉटमेंट भेटलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट भेटलेली आहे त्या विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. अजून पण कॅप राऊंड 1मध्ये अलॉटमेंट नाही, 2मध्ये अलॉटमेंट नाही, बरेचसे विद्यार्थी फेस करत आहात, त्यांना पण काही टिप्स देतो. आणि स्पॉट राऊंडचा व्हिडिओ मी अपलोड केलेला होतो चॅनलवरती, तुम्ही खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल देखील तुमचे खूप खूप आभार. तर राऊंड 2मध्ये अलॉटमेंट भेटली, आता मी पुढची प्रोसेस कशी करणार या सर्व गोष्टींचं डिटेल एक्सप्लेनेशन मी आजच्या व्हिडिओमधून करणार आहे. जे विद्यार्थी आणि पालक चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता राऊंड 2मध्ये तुम्हाला अलॉटमेंट भेटली, कॅप राऊंड 2. राऊंड 1मध्ये जशी प्रोसेस केली सेम वेने तुम्हाला प्रोसेस करायची आहे. जे काउन्सिलिंगचे एनरोल विद्यार्थी आहे त्यांनी पण या गोष्टी त्यांच्यासाठी पण ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. आणि महाराष्ट्रातले जेवढे काही तमाम विद्यार्थी आहेत जे व्हिडिओ बघताय ते त्यांच्यासाठी पण काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. राऊंड 2मध्ये तुम्हाला अलॉटमेंट भेटली, तुमच्यासमोर दोनच ऑप्शन असतात. एक फ्रीज असतो, जे ऑटो फ्रीज असते त्यांच्यासमोर कोणताच ऑप्शन नाही, त्यांनी त्यांची ॲडमिशन प्रोसेस येणारा जो काही पिरियड आहे 3 दिवसाचा, तर या पिरियडमध्ये तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस करून टाकायची. एक फ्रीज आणि दुसरा असतो not freeze, ज्याला आपण बेटरमेंट म्हणतो, आता फ्रीज म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन कन्फर्म घ्यायचं आहे, घ्यायचंच आहे, सीट भेटलेली आहे, राऊंडमध्ये आपल्याला सीट भेटलेली आहे आणि कन्फर्म आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचंच आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी फ्रीज करायचं. काय करायचं? फ्रीज करायचं. ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2मध्ये अलॉटमेंट भेटलेली आहे परंतु अजून पण बेटरमेंट करून राऊंड 3 आणि 4मध्ये ट्राय करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? Not freeze करायचं आहे. आता केसमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटतील. आता एखाद्याची अलॉटमेंट जी कॅप राऊंड 1मध्ये होती, काय जी अलॉटमेंट तुमची कॅप राऊंड 1मध्ये होती तीच अलॉटमेंट not freeze होऊन येते. म्हणजे बेटरमेंट तुम्ही राऊंड 1मध्ये बेटरमेंट केलं होतं, आता पण तीच अलॉटमेंट भेटली, तर काय होतं तिथे तुम्हाला लॉग इन झाल्यानंतर दिसत नाहीये की मला अलॉटमेंट भेटलेली नाहीये, म्हणजे अलॉटमेंटमध्ये चेंज झालेलं नाहीये, तर तिथं नो अलॉटमेंट येतं. नो अलॉटमेंट म्हणजे काय की आपल्याला जे कॅप राऊंड 1मध्ये कॉलेज भेटलेलं होतं तर तेच कॉलेज आपल्याला पुन्हा भेटलेलं आहे. काय असं नाही होत की ते कॉलेज निघून गेलं, तेच कॉलेज तुम्हाला पुन्हा भेटलेलं आहे, त्याच्यामुळे नो चेंजेस आलेले आहेत. तर नो चेंजेसचा अर्थ काय की आपल्याला जे कॅप राऊंड 1मध्ये कॉलेज भेटलेलं आहे तेच कॉलेज आपल्याला पुन्हा भेटलेलं आहे. मग आता तुम्ही तेच कॉलेज जरी पुन्हा भेटलेलं असेल तरी देखील तुम्ही कॅप राऊंड 3साठी जाऊ शकतायत. म्हणजे आपल्याला काय करायचंय, पुन्हा not freeze करायचंय, बेटरमेंट करायचंय, परंतु आता 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी आपल्याला पुन्हा भरायची गरज नाहीये. 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स भरायची पुन्हा गरज नाहीये. मग आता ज्यांची अलॉटमेंट चेंज झाली ते विद्यार्थी देखील not freeze करणार आहेत. मग not freeze केलं, पुन्हा तुम्हाला जी सीट भेटलेली आहे त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन not freeze केल्यामुळे कन्फर्म झालं. राऊंड 2मध्ये ज्यांना सीट चेंज होऊन आलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांना चेंज नाही झाली त्यांची देखील काही अडचण नाही. तुम्हाला जी पहिल्या राऊंडमध्ये सीट भेटलेली होती ती तशीच राहते तुमची, त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. मग आता राऊंड 2मध्ये आलात, तुम्हाला कॅप राऊंड 2मध्ये तुम्हाला सीट दुसरी भेटली, मग ते विद्यार्थी यांनी बेटरमेंट केलं. मग आता काय होतं, आता राऊंड 3साठी काही गोष्टी सांगतो. राऊंड 3चा नियम काय, पहिल्या 6 अलॉटमेंट याच्यापैकी जर तुम्हाला सीट भेटली असेल किंवा भेटली तर तुम्हाला राऊंड 4मध्ये जाता येत नाही. जे विद्यार्थी ऑटो फ्रीज होणार आहेत त्यांना पहिल्या 3 सीट राऊंड 2साठी काय, पहिल्या 3 सीटमध्ये जर ॲडमिशन भेटलं असेल किंवा 3 ऑप्शनमध्ये जर ॲडमिशन भेटलं असेल तर तुम्ही ऑटो फ्रीज होऊन जाता, तुम्हाला ॲडमिशन कंपल्सरी घ्यावंच लागतं. मग आता तुम्ही राऊंड 2मध्ये आलेला आहात. राऊंड 2मध्ये तुम्हाला जर अलॉटमेंट दुसरी भेटलेली असेल आणि तुम्हाला बेटरमेंट करायचं, तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. तुम्ही बेटरमेंट केलं, क्रायटेरिया एक लक्षात ठेवायचा, पहिल्या सीट 6 जागा अशा टाकायच्या की ज्या आपल्याला भेटणार नाही. मग राऊंड 4मध्ये आपण ॲडमिशन प्रोसेससाठी आपल्या जायचं आहे. मग आता राऊंड 2मध्ये आलात, राऊंड 2मध्ये तुम्ही तुमची ॲडमिशन प्रोसेस कंटिन्यू करत असाल. मग आता काय, जर तुम्हाला बेटरमेंट करून राऊंड 3साठी जायचं आहे, मग जरी तुम्हाला राऊंड 3साठी जायचं तर तुम्ही असा ऑप्शन फॉर्म भरायचा की ते राऊंड 2पेक्षा बेटर असला पाहिजे. मग आता जर तुम्ही असं ज्या विद्यार्थ्यांच्या चुका झालेल्या असतील राऊंड 2मध्ये, जर तुम्हाला असं वाटत असेल की राऊंड 2मध्ये मला XYZ seat भेटली होती, राऊंड 1मध्ये मला ABC seat म्हणजे XYZ college दुसरं कॉलेज भेटलं होतं, आता मला ते पाहिजे, असं होत नसतं. एका राऊंडमध्ये एकच अलॉटमेंट अवेलेबल असते. तुम्हाला राऊंड 2ची जी सीट भेटलेली आहे त्याच ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस करायची असते, नाहीतर राऊंड 3मध्ये जायचं, जे कॉलेज पाहिजे होतं तेवढे कॉलेज तुम्ही टाकून देऊ शकता. अशा प्रकारे सिम्पल वेमध्ये तुमची राऊंड 2ची ॲडमिशन प्रोसेस असते. मेन गोष्ट लक्षात ठेवा, जे काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना नॉट फ्रीच करायचं आहे. लॉग इनमध्ये जाऊन फ्रीज कोणी करणार नाही, not freeze करायचं. जर एखाद्या टक्के जे विद्यार्थी असतील की ज्यांना कन्फर्म तीच सीट पाहिजे होती, आता भेटली, त्या ठिकाणी तुम्ही लोकेशन वाईज तुमची फ्रीज करून टाका, नाहीतर not freeze करून तुम्हाला पुढच्या तिसऱ्या राऊंडसाठी यायचं आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या 6 सीट अशा टाकायचे की ज्या ठिकाणी आपल्याला नंबर लागणार नाही, म्हणजे आपण बेटरमेंट करत पुढच्या राऊंड 4ला पण जाऊ शकतो. राऊंड 4मध्ये कट ऑफमध्ये चेंजेस होणार. राऊंड 2चे जे काही अलॉटमेंट असतील ज्यांचे नो चेंज आलेले आहेत तर त्यांनी लक्षात ठेवा, राऊंड 1ला जी सीट भेटलेली होती ती सीट आपली कन्फर्म झाली. पुन्हा लॉग इनमध्ये जायचं आणि not freeze करून आपण पुढच्या थर्ड राऊंडला जायचं. त्या ठिकाणी आपण पुन्हा नवीन ऑप्शन फॉर्म तयार करणार आणि 4 आणि 3 आणि 4मध्ये राऊंडची प्रोसेस करणार. स्पॉट राऊंडचा ऑलरेडी व्हिडिओ मी बनवला आहे, तो नक्की जाऊन बघा. राऊंडमध्ये ज्यांना सीट भेटलेली आहे त्यांनी पुन्हा not freeze करायचं आणि पुढच्या राऊंडसाठी जायचं आहे. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला नक्की उत्तर. जे विद्यार्थी दादा CET वाला चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.